नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाचे अ, पैसे ज्या शेतकऱ्यांचे रखडलेले आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक दिलासा आहे. शेतकरी बांधवांनो, लवकरच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहे. तुम्ही बऱ्याच दिवसापासून परेशान आहे, आमचे पैसे कधी आमच्या खात्यात येणार, आणि त्यासाठी आपल्याला kyc साठी व्हीके नंबर आला आणि व्हीके नंबर आल्याच्या नंतर आपण kyc जर करायला गेलो तर त्यामध्ये आपल्याला एक टीप येत होते खालच्या साईडला, तर आपण अ, आपला जो आधार प्रमाणीकरण आहे तर तो तहसीलदाराकडे वर्ग करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा एरर येत होता आणि हा एरर आल्याच्या नंतर आपली kyc होत नव्हते आणि आपले पैसे येत नव्हते. मग शेतकरी मित्रांनो, असे बरेचसे शेतकरी आहे, पण हे शेतकरी का आहे तर त्यांचा जो फार्मर I D आहे तर तो बनलेला आहे, त्यासाठी असा एरर येत आहे. अशा शेतकऱ्यांना घाबरून जाण्याची गरज नाही, ऑटोमॅटिकली पैसे खात्यामध्ये पडणार आहे आणि हे खा पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता दोन तीन दिवसामध्ये येणार आहे. आणि शेतकरी बांधवांनो, हा जो एरर आहे तर तो एरर यामुळे येत आहे की आपण आपले ज्यावेळेस फार्मा I D काढली त्यावेळेस आपला आधार व्हेरिफिकेशन झालेला आहे, त्यामुळे आपल्याला आता kyc करण्याची गरज नाही. ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.